उनके लिए है। मोदीजी विश्वगुरु है, महामानव है. या ऐसी किसी के ऊपर अत्याचार हो रहा है, बलात्कार हो रहा है, किसानों को उनके भाव नहीं मिल रहा है, या किसान आत्महत्या कर रहा है. हाँ, हमारे यहाँ पुणे में एम पी एस सी के स्टूडेंट सड़क पर बैठे हैं. ये छोटी छोटी बातों में उसको मत उलझाना. प्रधानमंत्री वो बहुत बड़े आदमी है और बड़े आदमी को ऐसी छोटी छोटी बातों में अगर आप उलझा रहेंगे तो विश्वगुरु का क्या महत्व रहेगा. अब विश्वगुरु साहब हमारे पोलैंड में है, वहाँ भाषण दिया है, शांति का संदेश दिया है. फिर यूक्रेन में जाएंगे, फिर शांति का संदेश देंगे, जेलेंस्की के साथ चाय पियेंगे. पोलैंड में वारसाव में गए, वहाँ के प्रधानमंत्री के साथ चाय हो गया उनका, इतनी बड़ी बात है. और एक किसानों के प्रश्न आप उनको पूछेंगे, ये महिलाओं पर अत्याचार, लड़कियों के ऊपर अत्याचार, ये छोटी छोटी बात अगर आप उनसे करेंगे तो विश्वगुरु कैसे रहेंगे? वो लोग क्या कहेंगे? पूरा विश्व हम पर नाराजगी व्यक्त करेगा कि विश्वगुरु के बारे में छोटे छोटे सवाल लेकर आप खड़े होते हो. उनको मत, उनकी तपस्या भंग हो जाएगी. आप जळगाव में आते हैं, आने दो उनको. जळगाव में सबसे ज़्यादा किसानों की आत्महत्या आपको मालूम है ना? हाँ, पूरे जळगाव में किसान बहुत परेशान है, लेकिन ये सवाल उनसे मत पूछना. उनको पूछना Ukraine, Poland, Russia, Italy, America की जो चुनाव हो रहा है उनके बारे में पूछे उनको. सेक्युलर जो आप कॉमन सिविल कोड ला उसके बारे में पूछे. किसानों के बारे में मत पूछना, बेरोजगारी के बारे में मत पूछना. ये बहुत उनके लिए छोटे प्रश्न हैं.
चालले प्रेस चालले प्रेस चालली बोल.
हम्म.
काल जे फाशीचं प्रकरण.
एकीकडे निलंबन आणि एकीकडे लगेच मुंबईला ट्रान्सफर.
बदलापूरचा जे दुर्घटना आहे, दोन लहान मुलींवर जे अत्याचार झाले, त्या संदर्भात बारा दिवसानंतर बारा दिवस ती महिला फिरत होती. पोलीस गुन्हा नोंदवायला तयार नव्हते, कारण ती शाळा जी आहे ती शाळा सत्ताधाऱ्यांच्या संदर्भातल्या माणसांची. मी असं म्हणत नाही की संस्थेचे जे प्रमुख असतात, जे पदाधिकारी असतात, त्यांचा सगळा या गोष्टीमागे हात असतो किंवा ते त्या संदर्भातले त्यांची विकृत मानसिकता असते, असं नसतं. पण गुन्हा घडल्यावर त्या गुन्ह्याची नोंद करून घेणं हे पोलिसांचं काम आहे. फक्त आमची संस्था बदनाम होईल म्हणून तुम्ही अशा प्रकारच्या गंभीर गुन्ह्याची नोंद करण्यापासून कोणाला रोखत असाल आणि त्यासाठी तुम्हाला पोलीस मदत करत असतील आणि पोलिसांवर दबाव असेल तर तो अत्यंत गंभीर गुन्हा आहे. मुंबईच्या हायकोर्टानं त्या संदर्भात जे आपलं भाष्य दिलं ते अत्यंत गंभीर होतं.
ते अत्यंत गंभीर आहे. तुम्ही पहा, तुम्हाला राज्य करण्याचा अधिकार नाही. जर मुलींवर असे अत्याचार होत असताना तुम्ही डोळे बंद करून बसला असाल राज्यकर्ते, आणि ही मालिका सुरूच राहणार असेल अशी अत्याचारांची, तर तुम्हाला राज्य करण्याचा अधिकार नाही. अशा प्रकारची भूमिका न्यायालयानं मांडली आणि ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये गुन्ह्याच्या पोलीससुद्धा तेवढे जबाबदार आहेत. ठाण्यातले पोलीस, खास करून ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर, हे पोलीस नसून हे मिंधे गँगचे सदस्य आहेत. सगळे पोलीस अधिकारी, आयुक्तांपासून सगळे, ते आपलं काम जे आहे कायद्याच्या रक्षणाचं किंवा राज्य कायद्याने चालावं यासाठी जी त्यांनी शपथ घेतलेली असते, हे खाकी वर्दीतले हे निर्जीव लोक आहेत. त्यांच्या अंगावर फक्त खाकी वर्दी आहे म्हणून या ठाण्यातल्या पोलिसांना आम्ही पोलीस म्हणतो. कल्याण डोंबिवली, पालघर हा संपूर्ण भाग, येथे पोलीस प्रशासन अस्तित्वात नाही. इथे राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे लोक जे आहेत मोजके, ते सांगतील तोच कायदा हे गेल्या काही काळापासून सुरू आहे. आणि राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये पोलिसांना घरगड्यासारखं वागवलं जातं. ही अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते एखाद्या राज्यामध्ये, तेव्हा कायदा आणि सुव्यवस्था याबाबत अराजक निर्माण होतं. आता काल मी पाहिलं की माननीय शरदपवार साहेबांना केंद्राची सिक्युरिटी आहे दिली, अशी गरज नाही. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या पोलिसांवर गृहमंत्र्याचा विश्वास नाही आहे. जर तुम्हाला माननीय शरदपवार यांच्यासारख्या नेत्याला केंद्रीय सुरक्षा द्यावी लागते आहे महाराष्ट्रात, तुमचंच राज्य आहे, पन्नास साठ सी आर पी एफ जवान त्यांच्याबरोबर राहणार, याचा अर्थ महाराष्ट्राचे पोलीस हे जसं आमच्या मुलीबाळींचं रक्षण करू शकत नाहीत, त्याच पद्धतीनं आमचे जे प्रमुख नेते आहेत त्यांचे रक्षण करू शकत नाही. याच्यावर केंद्र सरकारनं मोहर उठवली आहे की तुमचे पोलीस कुचकामी आहेत, तुमची यंत्रणा कुचकामी आहे. राज्याच्या पोलीस महासंचालिका या महिला आहेत, त्या जर जाहीरपणे सांगता हो मी संघाची कार्यकर्ती आहे, तर तुम्ही काय अपेक्षा करणार? या राज्यातले अनेक पोलीस अधिकारी ज्या पद्धतीने त्यांच्या नेमणुका झाल्या आहेत, त्यांच्या कुटुंबाचं पार्श्वभूमी संघ परिवाराशी संबंधित आहे का हे पाहून त्यांना वरिष्ठ पदावरील नेमणुका दिल्या आहेत. ही जर कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची हे क्वालिफिकेशन असेल तर इतर पोलीस अधिकाऱ्यांमध्ये एक प्रकारची निराशा आणि नाराजी पसरणारच. आणि संपूर्ण राज्यामधलं पोलीस खातं हे भ्रष्टाचारानं बरबटलं आहे, कारण पैसे दिल्याशिवाय बदली आणि बढती होत नाही. मुंबई ठाण्यातल्या पोलिसांच्या बदल्या बढत्या का थांबलेल्या आहेत याचं कारण टेंडरला हवा तसा प्रतिसाद मिळत नाही. जे टेंडर निघालेलं आहे बदल्या आणि बढत्यांचं, त्या टेंडरला हवी ती जी बोली आहे ती लावली जात नाही. हे असं असल्यावरती बदलापूर, काल कोल्हापूरला घडली, कुठे अमळनेरला घडली आहे, दौंडला घडली ही घटना, अशा अंबरनाथला परत घडली, अशा घटना घडणार. पोलीस ज्या कामासाठी तुम्ही गुंतवून ठेवलेलं आहात सरकारनं, विरोधकांचा काटा काढण्यासाठी, विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी, कायदा आहे कुठे राहिला? आणि तुम्ही ज्या महिलेचा उल्लेख करताय तो प्रश्न तुम्ही सरकारला विचारला पाहिजे, असं का झालं? ठाण्याच्या पोलीस आयुक्तांना विचारला पाहिजे, का झालं, का झालं?
काल शरद पवारांनी
साहेब राष्ट्रीय स
बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट हे जेव्हा त्यांच्या उच्च शिखरावर होते तेव्हाही त्यांना सातत्यानं आय बीकडून इशारे दिले जायचे, इथे जाऊ नका, तिथे जाऊ नका, इथे तुम्हाला धोका आहे. म्हणजे ज्या नेत्याची लोकप्रियता आहे, जो नेता आपला पराभव करू शकतो, त्या नेत्याला कुठेतरी अडकवून ठेवायचं, त्याच्या मनावरती दबाव आणायचा, त्याची माहिती घ्यायची इत्यंभूत, यासाठी अशा प्रकारची सुरक्षेची व्यवस्था होत असते. पण तरीही केंद्रानं सुरक्षा दिली, हा महाराष्ट्रातला पोलीस यंत्रणेचा अपमान आहे.
चंद्रशेखर
शेखर बावनकुळे ही एक वाया गेलेली केस आहे राजकारणातली. लोकसभा मतदारसंघात त्यांच्या काम त्यांच्या कामठी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष तीस हजारांना मागे आहे, तेव्हापासून त्यांच्या मनावरती परिणाम झालेला असू शकतो. आम्हाला कोणाचीही याचना करण्याची गरज नाही. आम्ही महाविकास आघाडीची एक भूमिका मांडलेली आहे की एक चेहरा आपण समोर आणला पाहिजे.
साहेब
तो चेहरा बावनकुळ्यांनी कान साफ करून घ्यावेत. आमच्या चौपाटीवर कान साफ करणारे माणसं असतात मुंबईला.
साहेब, महाविकास
माझा प्रश्न उत्तर पूर्ण व्हायचं आहे. आमच्या चौपाटीवर कान साफ करणारी माणसं खूप आहेत, तर बावनकुळ्यांना तिकडे पाठवू आम्ही. माननीय उद्धवजी असं म्हणालेलं आहे की काँग्रेसनं त्यांचा उमेदवार द्यावा किंवा राष्ट्रवादीनं द्यावा. ते स्वतःविषयी कुठे बोलले? बावनकुळ्यांना ऐकता येते का? काय ते बधीर झाले? हा, की तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीनं कोणी उमेदवार द्यावा, मी त्याला पाठिंबा देईन. हे जर बावनकुळ्यांना ऐकू येत नसेल त्यांनी खरोखर कानाचं ऑपरेशन करून घ्यावं,
बावनकुळे गुणरत्न सदावर्ते म्हणतायत.
सोडून द्यावं. गलिच्छ माणसाविषयी काय बोलताय तुम्ही?
सर, उद्याच्या बंदा सर उद्याच्या बंदाबाबत वर्षावार बैठकांचं सत्र सुरू आहे.
एमपीएससीचे एमपीएससीचे
हो, कारण उद्या बंद शंभर टक्के यशस्वी होतो आहे. हे बैठकांचं सत्र पोलिसांचं जर महिलांवरील अत्याचारासंदर्भात झालं असतं तर बंद करण्याची वेळ आमच्यावर आली नसती.
जर ही पोलीस यंत्रणा ही विकृती जी महाराष्ट्रात पसरते आहे, मग अंमली पदार्थ असतील, तरुणींची छेडछाड, विनयभंग, बलात्कार, त्या संदर्भात जर पोलिसांना खरोखर कायद्याचं रक्षण करण्यासंदर्भात सरकारनं फ्री हँड दिला असता तर नक्कीच ही बंद. बघा, महायुतीतले जे गद्दार आमदार आहेत गद्दार आमदार आहेत ते परत विधानसभेत जाणार नाही, एवढंच आम्हाला माहिती. तुम्ही पहा ना, तुम्हाला चित्र दिसेल महाराष्ट्रातलं मी काय सांगतोय. हे निवडून येणार नाहीत, लोकांनी ठरवलंय. इथे इकडले आमदार मंत्री जे आहेत ना, त्यांनाही माझं आव्हान आहे, त्यांनी विधानसभेत जाऊन दाखवावं.
साहेब, राष्ट्रीय सहकार प्राधिकरण.
मोदींसमोर ते आता पोलंडला आहेत, ते पोलंडला गेलेले आहेत आणि त्यांनी युद्धावर तिथे भाष्य केलं आहे. तिथून ते युक्रेनला जाणार आहेत युद्धभूमीवर, तो त्यांच्या पुढे प्रश्न आहे. ते इट रशियात जाऊन पुतीनबरोबर चहा पिऊन आले. हे कांद्याचे प्रश्न, दुधाचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, हे काय त्यांचं काम आहे. खूप मोठा माणूस आहे तो. हे लहान प्रश्नासाठी काय ते प्रधानमंत्री झालेत? होऊ द्या अत्याचार, शेतकरी मरू द्या, आत्महत्या करू द्या. अहो, पोलंडला जाऊन तो माणूस भाषण करतो प्रधानमंत्री, तुम्हाला काय वाटलं पाहिजे? युद्धावर भाषण केलं आहे, शांतता पाहिजे देशात, जगात शांतता पाहिजे म्हणून त्याने भाषण केलं आहे. इथे शेतकरी मरू द्या, अशांत राहू द्या, मणि मणिपूर अशांत राहू द्या. आता ते युक्रेनला जाणार, झेलेन्स्की बरोबर चहा पिणार, मग फोटो येणार. किती मोठं काम आहे त्यांच्यासमोर. आणि असे लहान सहान प्रश्न त्यांच्याविषयी विचारून तुम्ही त्यांचा अपमान करताय भारतीय जनता पक्षाचा.
पण उद्या
त्याच्या गावातले प्रश्न विचारायचे नसतात, समजलं का? ते महामानव विश्वगुरु आहेत, त्याच्यामुळे त्यांना असे लहान सहान महिलांवरील अत्याचार, कांद्याचा प्रश्न वगैरे असं हे विचारलं की त्यांची तपस्या भंग होते. असं करू नका तुम्ही.
उद्याच्या
साहेब, महाविकास
ते
संजय जी, ये बात हिंदी में चाहिए, हिंदी में चाहिए.
उद्याच्या बंद संदर्भात काही सूचना जारी केल्या का सर आम्हाला?
एक मिनट किशोर.
उद्याच्या बंद संदर्भात.
बघा, आज साधारण साडेबारा वाजता.